नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तालुका करजगी या गावात ही अशी घटना घडलेली आहे की त्याची निंदा करावी तेवढी थोडी आहे. या नराधमानं त्या मुलीच्या घराच्या मागं त्याचं घर आहे, त्या मुलीला त्या आमिष दाखवून, त्या खाण्याचं आमिष दाखवून त्याला आत बोलवून त्याच्यावर लैंगिक अत्याचार केलेला आहे. आणि त्याच्यावर समाधान न होता त्यानं त्या मुलीला काय असा असा अत्याचार करून त्याला ठार मारून आणि पेटीत घातलेला आहे. आणि स्वतः तो पोलिसाच्या बरोबर की शोध मोहीममध्ये सामील झाला होता आणि शेवटी त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि ही घटना अशा वारंवार या महाराष्ट्रात घडत आहेत आणि ही घटना अतिशय निंदाजनक आहे. आणि तरी ह्या निष्पाप मुलीवर जो अत्याचार झालेला आहे, या अत्याचार पोलिसांनी त्याला, त्या नराधमाला अटक केलेली आहेच, परंतु आम्हा सर्व बांधवांची एक विनंती आहे की एक चांगला तपास अधिकारी याच्या मागं नेमावं प्रशासनाने आणि फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला दाखल करून आणि फास्ट एकदम अतिशय जलद रीतीने त्याला त्या मुलीला न्याय मिळण्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला दाखल करावा आणि त्या मुलीला न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करावा, हे शासनाला आमच्या सर्व बांधवातर्फे विनंती आहे. आणि या घटनेचा आम्ही सर्व बांधव जाहीर निषेध करतो.
सकाळी जत तालुक्यातील करजगी या गावामध्ये 4 वर्षाच्या लहान मुलीवरती एका नरधमाने त्याचा लैंगिक अत्याचार करून मानवजातीला काळीमा फासणारी अशी ही घटना त्यांनी केलेली आहे. एवढ्यावरतीच त्याचं समाधान न होता त्या मुलीचा जीव देखील त्या नरधमाने घेतलेला आहे. अशा नरधमाला लवकरात लवकर कारवाई तर पोलिसांनी त्याला अटक केलेलीच आहे, परंतु पोलिसांना या प्रशासनाला आम्हाला विनंती आहे, अशा प्रकारची जी कृत्य घडलेलं आहे त्याला कुठल्याही प्रकारची माफी न देता त्याला समाजाच्या ताब्यामध्ये द्यावं, त्या मुलींच्या ताब्यामध्ये द्यावं आणि <clears throat> त्याच्यावरती इन्काउंटरसारखी किंवा त्याला फाशीची शिक्षा ताबडतोब द्यावी, जेणेकरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं जे लैंगिक अत्याचाराची घटना घडत आहेत त्याला कुठंतरी ब्रेक मिळेल, अशा प्रकारचं कृत्य प्रशासनानं करावं एवढीच विनंती आम्ही करतो. आम्ही जत शहराच्या वतीनं आम्ही सर्व मुस्लिम समाज आणि आमच्या सर्व आमच्यावरती प्रेम करणारे सर्व समाज बांधव आणि विविध पक्षाचे सामाजिक संघटनेतील नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही याचा जाहीरपणे आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि पुढील आम्ही एक बैठक घेऊन पुढचा आम्ही निषेधचा कार्यक्रम आम्ही ठरवतो.
एक 4-4.5 वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार केलेला आहे, त्या नराधमाने त्या मुलीच्यावर आमिष दाखवून बलात्कारसारखा प्रयोग करून त्या मुलीला जीव मारलेला आहे. तो मुलगा त्या घराच्या पाठीमागेच राहत असल्याने तो मुलगासुद्धा आज पोलीस तपासामध्ये पोलिसांच्या बरोबर फिरून, म्हणजे जेणेकरून त्यानं काहीच केलेलं नाही असं भासवून तो पोलीस अधिकाऱ्यांच्या बरोबर फिरत होता. आता वरिष्ठ पोलीस अधिकारी त्या ठिकाणी भेट देऊन त्या ठिकाणी जी काय कारवाई त्या मुलाला अटक वगैरे केलेली आहे, परंतु नुसतं त्या मुलाला अटक न करता त्या मुलावर फास्ट ट्रॅक कोर्ट अंतर्गत ताबडतोब केस चालवून त्या मुलावर फाशीसारखी मोठी <clears throat> शिक्षा, त्याच्यापेक्षा जास्त कुठली असेल तर ती शिक्षा द्यावी, जेणेकरून समाजामध्ये किंवा आज महाराष्ट्रामध्ये ज्या वेळोवेळी घटना घडतात त्या घटनेचा <clears throat> ह्या आरोपीला जी शिक्षा शासन देणार आहे त्या निमित्तानं ते बाकीचे इतरसुद्धा असले कुठले करण्याचे धंदे करणार नाहीत. तरी माझी शासनाला विनंती आहे की ताबडतोब त्या आरोपीला कुठलंही काही न बघता त्याच्यावर ताबडतोब त्याला फास्ट ट्रॅक कोर्टमार्फत केस चालवून त्याच्यावर फाशी शिक्षा व्हावी असा कायदा करावा ही विनंती आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.